Hello, me Kiran, welcome to my channel N K creation आणि आयडियाजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओसुद्धा छान असा इंटरेस्टिंग होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला छान छान अशा hairstyle दाखवणार आहे. अगदी तुम्ही डेली यूजसाठी ह्या छान अशा hairstyle मस्तपैकी बांधू शकता. अगदी तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा हाऊसवाईफ असाल, तुम्ही कॉलेज गर्ल्स असाल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे छान अशा क्लॉ क्लिपच्या छान अशा hairstyle अगदी घरच्या घरी सहज आणि सिंपल अशा बांधू शकता. आणि डेली वेअरमध्ये जर hairstyle तुम्ही यूज केला ना, खरंच खूप छान अशा दिसतात आणि काहीतरी युनिक असा आपला लुक दिसतो. तर चला त्या hairstyle कशा बांधायच्या ते आपण लगेच व्हिडिओमध्ये बघूया. hairstyle नंबर वन आपण बघणार आहोत. इथे बघू शकता मी छान अशी एक पोनी बांधून घेतलेली आहे. मस्तपैकी छान अशी मिडलमध्ये पोनी छान अशी व्यवस्थित एकदम घट्ट बांधून घ्यायची आहे आणि मस्तपैकी एक छान अशी तीन पेड्यांची वेणी घालून घ्यायची आहे. जी रेग्युलर आपण वेणी घालतो ती सगळ्यांना येतच असेल तशी वेणी घालून घे घ्यायची आहे. ही hairstyle जी आहे ती अगदी तुम्ही साडीवरती, ड्रेसवरती, कशावरतीही बांधू शकता. इतकी सुंदर दिसते ना, तुम्ही क्ला कॉलेजमध्ये वगैरे जात असाल तरीसुद्धा अशी hairstyle बांधू शकता आणि साडीवरती तर इतकी सुंदर दिसते. अगदी फंक्शनलासुद्धा तुम्ही अशी hairstyle बांधू शकता. हे अशा पद्धतीच्या खोपा hairstyle वगैरे साडीवरती खूपच जास्त चालतात. त्याच्यामध्ये अजून तुम्ही डेकोरेटिव्ह गजरा वगैरे लावलात किंवा अजून काही लावलं ना तर इतकं सुंदर दिसतं. तर वेणी घालून छान अशी ती एक क्लेचर लावून अशा पद्धतीने छान असे गोल गोल फिरवून घ्यायचे आणि दोन युपिनच्या सहाय्याने छान अशी वेणी जी आहे ती छान अशी सेक्युअर करून घ्यायची आहे. ही hairstyle इतकी सोपी आहे, अगदी कोणालाही सहज जमेल. आता बघू शकता ते मी डायमंडचा क्लेचर घेतला आहे, त्याला छान अशी मोती आहे, त्याच्यामुळे लुक जो आहे तो आपला इतका सुंदर दिसत आहे. तसंच hairstyle नंबर सेकंड पाहणार आहोत, ती सुद्धा खूपच छान आहे. सगळे केस जे आहेत ते छान असे मागे विंचरून घ्यायचे आहेत, छान असे पोनी बांधून घेतो तसे घ्यायचे आहेत आणि मागे पोनी न बांधतात जे केस आहेत ते वरच्या दिशेने छान अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि तिथे आपल्याला क्लेचर वापरायचा आहे. इथे तुमचे केस जाड असतील, पातळ असतील तशा पद्धतीने तुम्ही क्लेचर छोटा किंवा मोठा यूज करू शकता. आणि जे आपले केस आहेत ते छान असे राऊंडमध्ये ट्विस्ट करून पूर्ण क्लेचरच्या भोवती गुंडाळून घ्यायचे आहेत आणि ते शेवटचे केस राहिलेले आहेत ते युपिनच्या सहाय्याने छान असे सेक्युअर करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचा जो आपला clawclip bun जो आहे तो इतका सुंदर दिसतो आणि ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीच्या hairstyle नक्कीच ट्राय करू शकता. तसेच hairstyle नंबर तीन ही सुद्धा खूपच छान आणि तितकी सुंदर दिसणारी hairstyle आहे. इथे बघू शकता, इथे सुद्धा मी मागे केस सगळे विंचरून घेतलेले आहेत. जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुमच्या आवडीनुसार समोरची hairstyle तुम्ही नक्कीच बांधा. इथे सुद्धा केस वरती घेऊन छान असं आपण क्लेचर घेतलेला आहे आणि वरती जे केस आपण घेतलेले आहेत त्याच्यात छान असे दोन पार्ट करून एकमेकांमध्ये छान असे गोल गोल करून ट्विस्ट करून घेतले आहेत. त्याच्यामुळे ना आपल्या केसांना एक छान असा शायनी लुक दिसतो आणि आपले केस जे आहेत ते छान अशी वेगळी काहीतरी hairstyle केली अशा पद्धतीने दिसते. तर ही हेअरस्टाईलसुद्धा तितकी सुंदर दिसते. तर अशा पद्धतीची हेअरस्टाईलसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि अशा पद्धतीने पूर्ण केस जे आहेत ते गुंडाळून छान असे आपण त्याला युपिनच्या साहाय्याने सिक्युअर करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीचे बन जे आहेत ते दिसायला खूप सुंदर दिसतात आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही hairstyle आपली झटपट रेडी होते.
तसेच नेक्स्ट hairstyle बघू शकता, इथे सुद्धा आपण केस जे आहे ते गुंडाळून घेतलेले आहेत. वरच्या भागाने छान असं क्लेचर लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित छान असे पूर्ण क्लेचरच्या एका साह्याने एका बाजूने क्लेचर उचलायचं आणि त्याच्यामध्ये हे केस जे आहेत ते गुंतवून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं ना, आपला क्लेचर एक साईडने ओपन दिसतो आणि त्याच्यामुळे आपली जी hairstyle आहे ती छान अशी वेगळ्या पद्धतीने युनिक अशी दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की हेअरस्टाईलसुद्धा ट्राय करू शकता, ही सुद्धा तितकीच छान दिसते. तसंच hairstyle नंबर पाचमध्ये बघू शकता, केस वरच्या भागाला छान असे ट्विस्ट करून इथे क्लेचर लावून घेतलेलं आहे आणि ते क्लेचर लावल्यानंतर आपल्याला त्याचे दोन पार्ट केसांचे करणार आहोत, एक उजव्या साईडने तर एक डाव्या साईडने, अशा अपोजिट साईडने वेगवेगळे छान असे रोल करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडचे आधी एका साईडचे मग नंतर एका साईडचे केस जे आहेत ते छान असे राऊंड राऊंड करून छान असे आपण बन बांधून घेणार आहोत. आणि हे जे केस आहेत ते छान असे शेवटचा भाग जो आहे तो युपिनने छान असा सिक्युअर करून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या केसांचा जो बन आहे तो इतका सुंदर दिसतो. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही हे clawclip hairstyle नक्की ट्राय करा, खरंच दिसायला खूप सुंदर दिसतात आणि अगदी झटपट होतात आणि काहीतरी वेगळे hairstyle केल्यासारखे हे नक्कीच छान असे दिसतात.
ह्या होत्या आपल्या छान अशा आजच्या मस्तपैकी hairstyle. I hope तुम्हाला ह्या hairstyle नक्की आवडल्या असतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.